Babdya, काय काय पाहिजे तुला? मी पावसात भिजून आलोय, तुला भिजायचं का पावसात?
घ्यायचं का पावा पण?
अरे भूक लागली तुला? मला उशीर झाला याला म्हणून त्याला गोळ्या खायच्यात आता. त्याला भूक लागली, माझी वाट बघत बसला तो.
ओरडून दे मला खायला, दे मला खायला.
काय पाहिजे बाळा? काय काय? मी आत्ता आलो, आता वाजलेत किती? 12 वाजलेत, मला उशीर झाला बाळा, पावसात भिजलो होतो मी. हम्म काय मम्मीने नाही दिल्या गोळ्या तुला? हा
ते आहेत आत्या, खा म्हणा.
भांडणं करतोय. काय काय मला उशीर झाला का याला म्हणून नाराज झालाय का? नाराज झालाय मला उशीर झाला म्हणून? अरे बब्या, काय काय? अरे बब्या बाळ्या चल गप बस. काय पाहिजे तुला? हा बाबड्या, हे बाळ्या इकडे चल, इकडे. हो काय हो, भांडण नको करू, चल इकडे. कसं बघताय? काय?